आज माझ्या चाचाने सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म हा इथे आनंद हॉस्पिटल मध्ये झाला आणि त्यांच्या म्हणजे माझ्या पंजीने पंजी त्यांचं नाव इथले संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं आणि मी याच ठिकाणावर तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते त्या दिवशी सुद्धा समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा हा प्रसंग प्रसंग त्यांच्यावर आला किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे काल आभाळ का, आलते का हा सूर्य झाला आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक या माझ्या सोबत राहा माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो हा अन्याय होतोय आज हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने आपल्या न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत माझ्या सोबत आहात तसेच तुम्ही सगळे सब...